अळंबी सापडेल की नाही सापडेल नंतरची गोष्ट, पण तुम्हाला एक दाखवतो इकडे. हे बघा, हे रानातलं फुल, याचं नाव आहे काहीतरी, मला आठवत नाही. खूप आलं तिकडे बघा, तिकडे आहे, तिकडे आतमध्ये काय. हे बघा, ही मस्त येते, उपटायला मजा येते ना.
हम्म.
हे बघा, हा इकडे एक टोप आहे, एक नंबर अळंबी.
खाली एक टोप.
किती भेटले बघा इथेच एक 5 मिनिटात, आणि आम्हाला कुठे जायची पण गरज नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दरवर्षी मला अळंबी नाही नशिबानेच मिळते. तुम्ही अगोदर आपले व्हिडिओज बघितले असेल तर तुम्हाला समजेल की योगायोगाने मला अळंबी मिळालेली आहे आणि अळंबीचा मी व्हिडिओ केलेला आहे. यावर्षी सुद्धा योगायोगाने अळंबी मला मिळालेली आहे, तर त्याचा हा व्हिडिओ असणार आहे खास करून. आणि <laughs> मला खूप लांब जायची पण गरज नाही. पहिल्यांदा असं घडलं आहे, आम्ही एवढं लहानाचा मोठा झालो परंतु कधी आम्हाला घराच्या जवळ अशी अळंबी सापडली नव्हती. आमच्या घराच्या जवळच आम्हाला अळंबी सापडलेली आहे. आणि योगायोगाने मी आमच्या घराच्या मागे गेलो होतो, जिथे मी दुपारचं जेवण केलं. म्हटलं जा पऱ्याच्या साईडला मस्त खळखळ वाहणारा झरा असतो, ते बाजूला बघूया आणि हाडूया. तर तिथे जवळपास मला अळंबी सापडलेली आहे. तर म्हटलं व्हिडिओ स्टार्ट करूया, तुम्हाला दाखवूया, कारण यावर्षी मी खूप रान फिरलेलो, मला अळंबी सापडली नाही, कारण मी लेट झालो गावी यायला. पण नशिबाने माझ्यासाठी अळंबी दिसली. दरवर्षी अशी दिसते, यावर्षी पण दिसली, काय माहिती माझं आणि अळंबीचं वेगळं नातं आहे. आता पटकन झालं तुम्हाला दाखवतो मागचा परिसर कुठे आहे आणि काय कसे अळंबी येते. तर बघा आमच्या घराच्या मागचा परिसर इथे तुम्हाला दाखवत असतो. इकडे जात असतो मी, आमच्याकडे पाठीमागे वाहन आहे, तिथे त्या पर्या बोलतो आम्ही, त्या पर्याच्या साईडला मस्त आमचा दीपक दादा आहे, त्यांचा इकडे एक छोटासा आवड आहे. तर त्या आवाडात इथून मला दिसली अळंबी बघा. <laughs> तिकडे आई चालली आता, इकडे बघा हा असा वाहन आहे आणि इथेच अळंबी ती बघा, पांढऱ्या पांढऱ्या टपोरे दिसते बघा, ती बघा. आता जाव्या आतमध्ये, आई तिकडून गेले त्या साईडने. इकडे बघा, आमचं हे घर इकडे, त्या साईडने पण एंट्री आहे आणि इथून पण एंट्री आहे. तर मी इथून चाललोय आता, जाऊया आणि तिकडे बघूया किती अळंबी आहे ती. भरपूर सारी अळंबी सापडेल अशी आशा आहे. मी एवढं लहानाचं मोठं झालो पण कधी इकडे अळंबी सापडली नाही मला. तर आज साईन भेटला आपल्याला. तर ही ह्या वर्षी अळंबी आली तर पुढच्या वर्षी असं काय नाही, असं काय फिक्स नसतं. तर इथून चढतो मी, वाहळ आहे इथे. हा पर्याचं पाणी बघायचं दरवर्षीचं आकर्षण आहे लहानपणापासून. तर मी इथे येत असतो पाणी बघायला. आता पाऊस कमी झालेला तर मग म्हटलं चला जाऊया. क्या बात आहे, बघा इकडे बघा, हे बघा एकदम फ्रेश टपोरी अळंबी. हा हा हा, फुल मजा आले. आणि ह्या साईडला बघा, इकडे बघा, इकडे आहे, इकडे बघा, अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा आत्ता कळे आले सकाळीच फ्रेश. बघा वरती पानाच्या खाली बघा, इकडे बघा कळे पण आहेत, कळे बघा इकडे आहेत. आणि ह्या साईडला बघा, हा हा हा, एकदम दिल खुश हो गया. काय बोलणार तुम्हाला, टपोरे टपोरे. हे बघा इकडे बघा, एक नंबर अळंबी आहे, पण इथे डिंगले पण खूप आहेत. हे बघा असे डिंगले, हे चावले तर मजबूत चावतात. तर इकडे अळंबी आम्हाला सापडले, मजा आली एकदम. हे बघा केवढी मोठी आहे. हे बघा, आता सुरुवात करूया टिपायला. चालू. अरे ही मजा आहे अळंबी उपटायची, हे सुख आहे.
नशिबाचे भाग हात जवळ आले.
हे बघा एकदम जवळ आले बघा. हे टप्पूर एक टोपे असे अलगद काढायचे, तुटतात आतमध्ये.
उगाच नाही ना अजून वर वर नाही आले.
हे बघा असे उपटायची मजा असते, ही वेगळी मजा आहे. हे बघा टोपे मस्त नाही. आता आपण एवढं किती वर्ष बघतो पण कधी दिसत नाही इथे.
मस्त रे भारी. कधीच नाही नशिबाचा हो तो भाग असतो.
नशिबाचे भाग असतात बघा, नशिबाने भेटते नशिबाची अळंबी. तर हे आम्ही उपटून घेतो पटापट.
किती दिवस बोलून जाणार अल्बी नाही अल्बी नाही कधी नाही असं आज बघ जवळच आहे.
अळंबी नाही, अळंबी नाही. हे बघा पूर्ण बुंद्यासकट येते आणि एकदम फ्रेश आहे बघा खालून पण. मी म्हटलं ह्या वर्षी मला काय अळंबी सापडत नाही, लेट झालेलं मुंबईत यायला. इकडे आई उपटते, कधीच नाही ते अळंबी येत.
पण ह्या भागाला कधी अल्बी नाही पण बंद आहे बघ. अंदा अल्बी कसं करतो
<laughs> हे बघा मस्त भेटली. हे खालून येते अजून, बारीक आहे, छोटी आहे. हे काय
तिकडचे काढले सगळे.
हो हे बघ इथे.
ठीक आहे, तिकडचे काढायचे ना.
हा इकडे काढायची झाली अरे हो. ही मस्त येते, उपटायला मजा येते ना.
हम्म.
हे बघा इकडे एक टोप आहे, एक नंबर अळंबी.
बघ खाली एक टोपा.
किती भेटले बघा इथेच एक 5 मिनिटात. आणि आम्हाला कुठे जायची पण गरज नाही, आमचं घर इकडे घराच्या मागेच्या आवाडामध्ये काय हे दीपक दाचा आवाड आहे, ते मुंबईत असतात.
हो दादा.
हे बघा इथे एक टोप आहे, मस्त फ्रेश आहे ना, फुल धमाल, मजा आले.
काय
हे बघा एक नंबर, तिकडे पण आहेत. हे बघा. हे बघा एकदम फ्रेश, एकदम फ्रेश बघा. आत्ताच वरती थोडी माती झाली पण हा एकदम फ्रेश आहे. या साईडला पण आहेत बघा. हे बघा काय काय तुटतायत मध्येच, असं अलगद काढायला लागते. हा हे बघा एकदम फ्रेश आहे बघा. इथे पण आहे बघा, मस्त एकदम फ्रेश अळंबी. हा सगळा नशिबाचा भाग असा आहे.
हो नशिबाचा भाग आहे. ते कधी
असं अलगद उपटायची. हे बघा केवढी मोठी येते, असं अलगद उपटली की अशी येते. हे दरवर्षी तुम्हाला अळंबीचा व्हिडिओ दाखवत असतो आणि तुम्ही दरवर्षी आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात. तर ह्यावर्षी त्या व्हिडिओचा तुम्ही बघितलं असेल ते की एक्साइटमेंटमध्ये नाही, थोडीशी नाराज झालेलो आम्ही. तर या टायमाला चांगली मिळाली. ह्या ना ह्याला खाज असते, कोलत्या बोलतात त्याला, नाही लागतायत आम्हाला हाताला.
हो, त्या अंगाला लागतात.
चला, हा नशिबाने भेटली यंदा, समर्थ कृपा झाली.
नशिबात नसलं नाही वाटत हो, नशिबान भेटली समोर तुम्ही दाखवली. हो.
तेव्हा एवढ्याशा जागेत आम्हाला भेटली, भरपूर झाली नाही.
हो, रान हिंडायला लागतं मग.
रान हिंड्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो ना, आम्ही मागे एक व्हिडिओ केला बघा, अण्णा आम्ही अजून यश वगैरे गेलेलो रानात, खूप फिरलेलो, की कवट्यापर्यंत गेलो, एक अळंबीचा निशाण पण नाही दिसला. अशी अळंबी मस्त फ्रेश मिळाली तर धुवून मस्त त्याची भाजी करणार आहोत आम्ही. एक नंबर अळंबी. ही वाली तेरीची भाजी आहे. हे बघा साईडला वहाळ आहे, आम्हाला सापडलेली अळंबी. आणि मस्त शेतावर जाऊन आलो आम्ही दुपारी आता. तर मग दुपारचं काम झालंय, एक नंबर. आणि इकडून सगळं जायचं आहे वहाळ क्रॉस करून. पाणी आता कमी आहे पावसाचं, तर जास्त असतं कधी कधी, पण आम्ही उतरतो, जास्त काही नाही. आपलं घर इकडेच आहे पाठीमागे. तर बाकी हे टोपे बघा इकडे असे, हे एक नंबर आहे टोपे, म्हणजे जस्ट फुलाचे बाकी होते. हे संध्याकाळपर्यंत फुलले असते, पण अशी वाली अळंबी असेल ना तर ती आणखीनच भारी. आणि ही भाजी एवढी नाजूक आहे ना की तुम्ही सकाळी जरी ही फुललेली असेल ना तर संध्याकाळपर्यंत राहणार पण नाही, ती भुंगे वगैरे येतात आणि खाऊन टाकतात, एवढी नाजूक आहे. हे बघा वरती तुम्ही याचे आवरण बघत असाल की किती नाजूक आहे. जरा जरी ते आपण दाबलं ना तर लगेच तुटणार ती, एवढी नाजूक असते. आपण बाजारात आणतो ना mushroom, त्यापेक्षा ही mushroom वेगळा आहे पूर्ण. आणि हे नॅचरली mushroom म्हणजे निसर्गातनंच येतं वर्षातनं एकदा, त्याच्यामध्ये याच्यामध्ये फरक आहे खूप.
त्याच्यात ह्याच्यात फरक आहे ह्यात.
तर ही mushroom गावाकडे खास करून पावसाळ्यात येते.
चवीला किती
हे बघा चवीला पण खूप असते आणि एकदम सॉफ्ट असते ती. बऱ्याच जणांचे काही कमेंट्स येतात दादा की ही अळंबी ओळखायची कशी, कारण ही अळंबी एरवी इतर ऋतूमध्ये पण कधी कधी दिसते, तर अशा प्रकारची थोडी दिसणारी, पण ही अळंबी वेगळी खायची. वरती ना टिपका असतो वरती थोडासा असा राखाडी कलरचा, आणि इकडे ही माती लागले, अशी कळा असतो त्या अशी असते बघा, पण पूर्ण सफेद शुभ्र असते, त्यावरती जरा पण असा कुठला लेअर नसते कलरची, एकदम पूर्ण सफेद असते.
ती
हे बघा असे
वेगळी असतात, ती तांबडी तांबडी तांबूस.
वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर असतात, पिवळ्या असतात, काळ्या असतात, राखाडी, भरपूर प्रकारच्या अळंबी असतात. तर ही पूर्ण शुभ्र असते आणि ती अशी एवढीच होते, जास्त मोठी नाही होत. आणि एक अजून असते तेल्या अल्बा, खूप मोठा असतो, हाताच्या पंजा एवढा त्याचा वरचा टोपा असतो. मी एकदा खाल्लाय, आम्ही मंडणगडला गेलो तेव्हा तिकडून येताना रस्त्यामध्ये मला सापडलेली. तर एकाच अळंबीची मस्त भाजी झालेली छोट्या टोपात, तर तो तेल्या अल्बा पण खाल्लेला आहे. तुम्ही कधी तेल्या अल्बा खाल्लात का नक्की सांगा. आज अळंबी सापडले जवळ तर एक्साइटमेंट खूप आहे. आम्ही चाललो तर वरती आमच्या वाघलाच्या दोंडीच्या तिकडच्या परिसरात बघायला, जिकडे अळंबी सापडायचे चान्सेस जास्त आहेत. पाऊस थांबलाय, पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. एखादी मोठी चरक येते आणि मजबूत पाऊस लागतो. सकाळी पण 2-4 चरखी आल्या.
गावचं वातावरण किती मस्त वाटतं बघा, प्रसन्न. दुपारच्या वेळेस आम्ही चाललोय. आमचं ग्रामदैवत मंदिर आहे रामादेवीचं. इकडेच आम्ही येत असतो. आमच्या गावाचा वरचा परिसर आहे. इकडे कड्या तिकडे वरती पण गेलेलो यावर्षी आम्ही. हे बघा रानकेळ बघा, खूप आहेत रानकेळ ह्या साईडला, चवळीची झाडं. हाच पर्याय येतो आमच्या घराच्या मागे. तिकडे आपल्याला अळंबी सापडलेली. तिकडे असे काही सर्वे वगैरे आहेत ना असे, या साईडला सापडण्याचे चान्सेस खूप आहेत. इकडे खूप आहे आपली. ह्या सगळ्या रानकेळी आहेत तिकडे. अशा सर्व्यातनं पण सापडायचे चान्सेस जास्त आहेत. थोडी दाट असेल त्यात मुश्किल आहे, पण थोडे स्वच्छ असतील, साफ असतील तिथे मिळेल आपल्याला. चला जाऊया वरती, बघूया वरती भेटतंय काय. हा असा दांड आहे वरती जायला, चढणीचा रस्ता आहे थोडा. हे बघा. आज दम लागत नाही, एक्साइटमेंट आहे. इकडे नजर टाकूया कुठे दिसतंय काय. परत लागली नाही तर मजबूत लागेल आपल्याला. असे काजू खाली वगैरे जास्त असते हा. जिथे पालापाचोळा असतो ना तिकडे जास्त असते अशा तांबडाला. आणि अळंबे अशी आहे ना वनस्पती, जे एक जमिनीतलं एक फंगस, ते लगेच दिसतं. ह्या टायमाला पाऊस पडल्यानंतर सगळी हिरवळ असते ना, त्यावेळेस अशी लगेच नजरेस पडते आपल्याला, स्पॉट होते लगेच. आलो अळंबी शोधायला रानामध्ये, पाऊस येणार कारण अगोदर वारा सुटला बघा जोरात. हे बघा, हे बघा रात्रीचं काम आहे डुकरांचं. फ्रेश बघा, कालच उकरलेलं दिसतंय. त्याचे कंदमुळे खायला येतात ते. चला इकडे बघूया. एक पण अळंबी दिसली नाही आपल्याला. आलंय खरा तिकडे, त्या शेतामध्ये पण असतं तिकडे. हे आमची वागल्याची धोंड, लहानपणी सगळ्या आठवण आहे तिथल्या. पाणी मागच्या वेळेस आलं बघा आम्ही अळंबी शोधायला, तेव्हा किती होतं, आता बघा किती कमी झालाय. पण पाऊस परत पडला तर आणखीन परत सुरू होईल. वरती कडे आहे इथेच. अळंबी सापडेल की नाही सापडेल नंतरची गोष्ट, पण तुम्हाला एक दाखवतो इकडे. हे बघा, हे रानातलं फुल, याचं नाव आहे काहीतरी मला आठवत नाही. खूप आलं तिकडे बघा, तिकडे आहे, तिकडे आतमध्ये काय.
हे बघा, खूप असे खुलून दिसतात आणि आपलं लक्ष वेधून घेतात ते त्यांच्याकडे. बघा किती मस्त वाटतात. ही फक्त वर्षात एकदा होता ही फुलं येतात, इतर वेळेस तुम्हाला कधीच दिसणार नाही. अशी पानं पण दिसणार नाही, हे झाड पण दिसणार नाही. पण पावसामध्ये फक्त तुम्हाला हे आहे ना अशी झाडं अशी छोटी छोटी त्यांना फुलं येतात, कशी मस्त वाटतात बघा, किती अट्रॅक्ट करतात ना. छोटे छोटे भुंगे वगैरे येतात त्यांना आतमध्ये मध गोळा करायला. खूप आहे तिकडे. हे बघा, जशा अळंबी यायला पाहिजे ना तशी इकडे फुलं आलीत आणि इकडे पण अळंबी सापडते. निवडुंगकडे जुनाड बघा, हे बघा, जुनाड निवडुंग, तर म्हातारा झाला तो. एक अळंबी दिसली आपल्याला, पण आपण लेट झालो. हे बघा, ही काल उमलली असणार, कालची आहे. हे बघा खराब झाले. एक दिवस का अर्धा दिवस जरी लेट झाला ना तरी पण संपतात, खराब होतात. इकडे पण हे बघा, हे बघा कोणी मोठी आहे. हे बघा, हे बघा, ही पण खराब झाली. असे किडे वगैरे लागतात खाली. हे बघ, येऊन गेल्या तिथल्या, काल यायला होतं. हे बघ खराब झालं खाली. अशी छोटी गोगलगाय पण लागले. दिसली का तुम्हाला? दिसली? हे बघा छोटे छोटे भुंगे येतात, कारण नाजूक आहे आणि हे आवडीचं आहे ना सगळ्यांच्या. इकडे पण एक आहे बघा, टोपा होता बघा, टोपा पण खाल्ला. हे भुंगे असे येतात, भुंगे असे भुंगे असतात, लगेच संपवतात एका दिवसामध्ये. ते दोन अळंबी सापडली इकडे, ती गेली, खराब झाली. तर या परिसरात तिकडे अळंबी सापडते कधी कधी. तिकडे वरती गेलो तर भरपूर सारे सापडे अळंबी, पण खूप मेहनत आहे आणि त्या मेहनतीनंतर आपल्याला नाही मिळाले तर आणखीन मग नाराजी होते. तर माझं झालेलं असं यावर्षी, पण नशिबाने भेटली बघा आज कशी काय करायचं बघा. खूप शोधा लागते, खूप शोधा लागते. आता आम्ही एवढे फिरलोय, दोनच दिसल्या फक्त खराब झालेल्या. हा दाट असा अरण्याचा रस्ता आमचा खेतुरपाला जातो. तिकडे आता बरेच दिवस नाही गेलो मी. खूप घनदाट जंगल झालं तिकडे आता, आणि एकटा जाऊ शकत नाही. हे बघा डुकरं वगैरे येतात रात्रीचे, अशी माती उकरायला बघा. हे बघा पूर्ण कसं केलं बघा, हे बघा खोदून ठेवलंय सगळं. हे एकदम ताजे निशाण आहेत हे डुकरांचे बघा, ताजे निशाण. पाठीमागचा परिसर बघताय, दाट आहे एकदम. जवळपास आम्हाला एक तास व्हायला आला. आम्ही खूप शोधतोय अळंबी, कुठेच सापडली नाही. तर एक टायमाला इकडे अळंबी येऊन गेलेली आहे, ते परत त्या ठिकाणी येणार नाही. यावर्षी थोडीशी अण्णांनी आईने काढली होती इकडे. खूप रान फिरलोय, त्यातल्या त्यात मला आता दोन अळंब्या दिसल्या आणि फ्रेश आहे ते बघा.
फ्रेश आहे एक, आणि इकडे एक, दोन. हे बघा, निघ निघ निघ. हे बघा, संध्याकाळपर्यंत ही पण नसती राहिली योगायोगाने. पण जुन्या झाल्या त्या, कालच्या आहेत, कालच्या आहेत.
चांगले आहेत ते, मोठे आहेत ते खालच्या हे ह्याचे
हे बघा, काय काय चांगले आहेत. हे बघा, ही केवढी मोठी आहे बघा. आय शपथ, ही तर कसली आहे बघा, मोठा टोपा आणि चांगली आहे ही.
मोठा टोपा आहे, मोठा टोपा आहे तो.
अरे मजबूत भेटले.
ये खाली.
इकडे पण आहे. मला सगळं काहीतरी भेटला माझ्या दगडीवर ठेवतो. हा टोपा बघा कसला वाटतंय. खेकडा काढायचा का सीन आहे. एवढी अलगद काढायची तेवढी चांगली लांबच्या लांब येते त्याचा खालचा टोक. बघा फ्रेश आहे. आपण शोधलं तर सापडणार आहे, असं नाही की नाही, रानात खूप फिरायला लागणार पण हे आम्हाला सापडलं इकडे. या साईडला एक टोपा आहे, मस्त अळंबी फ्रेश आहे आणि तिने पण माझं लक्ष वेधून घेतलं आहे बघा. हे बघा, काही लोक अळंबीच्या नादामध्ये रानामध्ये एक्साइटमेंटमध्ये जाऊन कुठल्याही अळंबी आणतात आणि खातात आणि विषबाधा होते, ते सर्रास होतं. आता कोकणातले बऱ्याच जणांचे आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, तर त्याच्यामुळे काही जण आपापल्या गावी जाऊन असे बघतात, एक्साइटमेंटमध्ये करायला बघतात. पण अशा काही घटना घडलेल्या पण आहेत, इव्हन कोकणामध्ये पण घडलेल्या आहेत. तर तुमच्यासाठी एक सल्ला, आता मला एक अळंबी अशी दिसले तर ती विषारी आहे, ती तुम्हाला दाखवतो आणि कसली फुलले ती पण, पण ती अडचणीच्या ठिकाणी आहे, तिकडे हात घालणं पण रिस्की आहे. जरा काढून दाखवतो तुम्हाला. तिकडे ते बघा, लाकडाची ते आणि आतमध्ये आहे ती. ओडोमॉस वगैरे लावून गेलो खरा, पण मला मच्छर जाम चावलेत कानाच्या पाळीने वगैरे इकडे तिकडे, पापण्यांच्या ह्या ठिकाणी जिथे आपण <laughs> ओडोमॉस लावलं त्या ठिकाणी साईडला जागा शोधून शोधून कुठे कुठे मच्छर चावलेत. आता जाम खाजायला लागले. बुलबुल पक्षाचं घरटं. रानामध्ये गेलो कशी सोडलेली अंडी सोडून पिल्लं सोडून अशी राहिलेली घरटी पडलेली दिसतात पावसात. मच्छर जाम चावले मला आज. पाणी खूप आहे सध्या. चला एकदा आलो घरी तुमच्या
आम्हाला खाली.
आलो एरियाच्या परिसरात शोधत शोधत खूप सोपं शोधली, पण आपल्याला गेल्यासारखं काहीतरी मिळाले. आणि कोंबडी बघा कशी बसली, तुम्हाला दाखवतो. उठली नाही पाहिजे बघा, उठते घाबरते ती मला. असे बसलेले असतात आम्ही कुठे रानात गेलो तर. थोडं जवळ गेलो की लगेच उठणार. त्यांची मैत्री झाली आता. आणि एक बिट्टू कुठे गेला काय माहिती. हे बघा कसे राखण करत असतात घरी. आणि एक कोंबडी आहे, तिने पिल्लं घातली, ती आहे टोपली खाली.
चला आता घरी येऊन
एकदा आला.
पडली का आली थोडी तरी आणली.
ओरिजिनल अळंबी अशी दिसते बघा. साडे एक एवढ्याशे एवढ्याशा अळंबी 250-200 रुपयाला मिळतात वाट्याला बाजारात कुठे कुठे. तर ही विचार करा कितीची अळंबी असेल आता ही. जवळजवळ 1000च्या वरती अळंबीची प्राईस होईल हाय.
हो.
1000 रुपयाच्या वर अळंबी आम्ही एक 5 मिनिटात 10 मिनिटात इथे घराच्या मागे आपल्याला सापडली. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? कोकणामध्ये गावाकडे असं कधीतरीच असं हे खायला मिळतं आपल्याला, अशी ही भाजी, रानभाजी ही आहे अळंबी.
मोठं कोण भेटत नाही आता म्हणून.
तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असल्यास जरूर लाईक करा. तुम्ही पण तुमच्या गावाकडे अशी अळंबी करायला गेली असेल, तुमच्या लहानपणीच्या काय आठवण असेल नक्की कमेंट करून सांगा. आता हे संध्याकाळचा बेत होणार आहे मस्त. तुम्हाला रेसिपी जर खरोखर काही जणांना बघायची असेल तर आपले जुने काही व्हिडिओ आहेत अळंबीचे, नक्की सर्च करा, तुम्हाला मिळतील आणि बघायला मिळतील कशा प्रकारे. सोपी आहे रेसिपी, अगदी साधी. आई घालते तर त्याच करूयात, तव्यातली करूयात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you. चाय प्यायला संध्याकाळची चाय आता होणार आहे आमची. अल्बी नावा कराय, नावा केलीस का नाही?
नाही बा, मला यंदा भेटलीच नाही ती.
थोडी नंदा येईल का नवा
हम्म.
हे बघा
करायला.
अशी वाटून कुठून खायची. चला आता मस्त संध्याकाळचा बेत आहे आज
जरा आता चाय घेऊया.
संध्याकाळची चाय पिऊया सगळ्यांनी.
अल्बीचा, आणि चाय पिया संध्याकाळची.